का तू?
हा ही किटली फुटलेली. हा
फुटली नाही ती, फुटली नाही ती, तिचं येत थोडी.
हो आओ.
अहो तिला जाखान नाही, फुटली नाही, चांगली आहे ती.
या. भंगार बाटली पत्रा लोखंडवाली. ओ दादा, आहे का भंगार? आहे का काय भंगार बिंगार?
औ हा ये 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 बरं झालं आला तू. ये
आयला भवानी करतोय काय ना बिचारा.
ये पाटक्यास लय बांगारे.
आलो आलो.
बरं झालं सकाळ सकाळ आला तू.
मग दुपारा धंदा करायचा का?
ये ये ये. कोणाचा गोळा केलाय काय ती?
हा रस्त्याने होतो थोडं, आलो घेऊन.
बर काय काय घेणार आता?
काय काय लोखंड पत्रा बरणी पेंड बिंड सगळं येतो, बाटल्या सगळं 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 सगळं.
काय असेल ती सगळं?
तुम्ही फक्त बघा आणा, मी काय लागते ते घेतो.
काय कसं घेणार तुम्ही?
लोखंड पंधरा रुपये, रद्दी बारा रुपये किलो.
बर बर.
अजून काय काय तुमच्याकडे?
अजून स्टील आणि ती आहे ना ती का बाकीचं?
फायबर काय नाही, फायबर आठ नऊ रुपये किलो, कोणी खात नाही त्याला.
बरं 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 बरं. ती काय असेल ना ती सगळं घ्या आज, सगळंच न्या. सगळा जाळ करायचा मला त्याचा, लय ताप दिलाय, कुंकड पडत आहे ती.
चल करा लवकर पाक.
हा लगेच करतो, घे.
हा गोळा करा. चांगली भवानी झाली गाड्या वाटतं. अरे एक मा पिसरलं काय? हो दादा आनंद राव लवकर, परत लोक सगळे रानात जाते, धंदा झाला पाहिजे.
थांब ना जरा, थांब ना दोन मिनिटं, गोळा गोळा तर करून दे ना.
हा आणा राव,
काय राव तू बांगारवाला आहे का कोण आहे काय कळा ना.
आणा आणा आणा, ते बी आणा.
थांब जरा,
अंगाव फेकता काय?
तुम्हाला काय झाली ना, थांबा जरा.
मग अंगाव फेकता का आता? अय असलं नाही घेत मी.
राहून दे राहून दे, ती नंतर बघू काय असेल ती.
त्या गुणीत काय
काय नाही त्याच्यात दुसरं भांगार नाही त्याच्यात. घे बरं, काय काय लागत आहे सगळं, सगळ्याचं वजन करून टाका तिकडे.
हे उकतच घ्यावं लागेल, हे काटा
उक्त ही लोखंड आहे, ती बांगार आहे, आपलं प्लास्टिक आहे, ही कॅरेट आहे, ही ही वेगवेगळं करून मला पैसे पाहिजे.
मी घेतो ना. ही
तसं नाही पाहिजे, वेगवेगळं माफ करते,
वेगळं वेगळं करतो ना मग.
सगळं वेगळं करायचे.
काय काढलंय?
तर तू
मी कढीपत्ता का आणाय गेली, तुम्ही काय काढलं ही?
काय काढलंय म्हणजे बांगार काढलंय, काय काढलंय म्हणजे
म्हणजे ही काय इकायला काढलं काय भंगारमध्ये?
मग त्याचा काय उपयोग आहे?
आता काय खरं नाही बाई, बाजारामध्ये विकायचं का ते चांगलं सगळं सामान कुठे भंगार? मी कढीपत्ता आणाय गेले, तुम्ही लगेच इकडे विकायला लागले.
मग ते एका साईडला पडलेलंच आहे ना, पार कुजून चाललंय त्याचं, खत चाललंय.
इथं असल्यावर तुम्ही तर घरी इक- विकायला काढतात.
हो इकडं बघा, परत नंतर काटा आणला का काही?
राहून दे, दम ना बाबा, ही बायको काय म्हणते बघून दे ना.
कुशल भंगार काय काढलंय बाई, काय करावं आता?
काय अरे एका साईडला कुजून चाललंय ती, काय चांगलं आहे त्याच्यात?
कुठून चालेल सगळं चांगलं आहे कुठून?
आता ही कॅरेट फुटलंय, ही किटलेलं दाखा नाही, हे डबा फुटका, ते टायरचं काय करायचं तुला? गळ्यात अडकून चालायचं काय?
हा
तुम्ही राहून द्या सगळं, मी सांगायचे कोणतं कोण द्यायचं कोणतं कोणतं, ही काय नका काढू.
शांत बस. ऐ कर कर ती माप पटापटा, घे वेगळं
लगेच विकायला काढलं
दोन किलो दोन किलो भरलंय.
वेगळं सगळं
गडीवर कुठे गेलं का लगेच काढलं बाई यांनी विकायला सामान.
घेतलंय का ते नीट? दोन किलो भरलंय नुसतं, मला बघू दे.
अच्छा अच्छा आयला आता काय हा आमच्या विश्वास आहे का नाही?
हा घे घे घे.
अहो थांबा ना, ती चांगली चांगली वस्तू काढू द्या ना बाजूला, थांबा ना जरा.
काय काय कोणती वस्तू काढते?
चांगले चांगले.
हा ही धर, हा हे घे.
अहो थांबा, तिथे बघू द्या इकडं इकडे द्या. ती कळशी होईन घासून घुसून पाण्याला, त्याला काय डांबराने थोडं डांबर वाटायचं त्याच्यावर.
बरं ठेव बाजू, चल.
चांगली कळशी ती, राहू द्या.
हम्म हे दाबा.
इकडे द्या ती डबा. अहो ऐका, ती ती कापला ना चांगला कलर बिलर दिला ना ते ही होईन पिठाला होईन.
अहो आहो त्यांना
होय, याचं काय होतं?
ह्याच
हा, ते पत्र्याचं काय करता तुम्ही डब्याचं?
गळ्यात गुंतवून देतात.
ए, मी चांगलं विचारलं राव तुम्हाला, पन्हाळ फिणार का होते का काय होतंय सांगा.
पन्हाळ्या होतात ना, होतात पन्हाळ्या होतात पन्हाळ्या होतात.
ए बाबा तू नको थंब ना जरा, डोकं क- कमी खाना जरा, थंब ना, आम्हाला इकून दे ना इथं.
इक इक इक
हा ही जरा चाकू बी जरा, हे मोडलाय चाकू चाकू.
अरे काय चाकू नाही, ही आहे बटन छालायचं ती द्या इकडं.
मग काय
याचं टोक मोडलं, हे तर आहे ना चांगलं, हे ते छालत आहे ना.
बरं ही किटली फुटलेली आहे.
ए अरे गपला का तू?
हा ही किटली फुटलेली हा
फुटली नाही ती, फुटली नाही ती, तिचं येत थोडी.
हो आओ
अहो तिला जाखान नाही, फुटली नाही, चांगली आहे ती.
जी जाऊन ती मरू दे, बघू दे.
कुठं फुटली दाखव, हो बघा बघा फुटली का कुठं?
आईला
याला जाखान नाही, जाखान आणलं का काम होईन त्याचं चांगलं.
काय बांगर एकूच का नको?
गपना तू दुसरं नव्हतं का कोणी सकाळ सकाळ?
चांगली ती.
धर ही बाटल्या धर, ही बाटल्या बी घे सगळी. ही बाटली पिटली पोटकीची ही.
नाही नाही चांगली, पाणी बरी टाकीतून काढायला. इथं आहे ना, इथं फक्त आहे ना चांगली एक ही यमसी आणून लावायचं, नाही प्लॅस्टिक चिकटपट्टी लावायची. चांगली बादली, काय झाली तिला?
बुडी बोला आहे का तुमच्याकडे खायला?
अरे मला तर बाल नाही राहिले आणि बुड्डी का बाल कुठून आणि तू?
विचाराव का नाही?
हं, ही बाटल्या घे. हं, बरं एवढं घेतलंय का?
हा
ही ही
अहो ती बी चांगली ही बा
हिला काय
आओ ए यार तो कशाला बोललोय सकाळ
चांगली.
बरं थांब तर,
सकाळ?
आता ही ही जाऊन धुवून जाऊन काही भरायला होईन याच्यात पॅन्टी.
ती शेणाच्या पाऊच दिसतंय तुला, दिसत नाही का ते?
हा
अरे
हे घे बाजूला, घे बाजूला चल.
ती शेण भरायला लागत असं.
मला काय त्याचा का भाकर ठेवायचं तो?
खाली ना याच्यात थोडा पत्रा आथरायचा आणि त्याच्यात शेण भरायचं, काय नाही होत त्याला, जमत होती. काय एकाला काढ याला काय कळत नाही आणि मनाने कारभार करते
कोण
ही बाटली घे, हे बाटलीच काय उपयोग नाही.
काही जाऊ दे मग.
ही बाटली घे, हे दोन्ही टारमाळे घे, काय वाईट
अहो राहून द्या, राखेल बिकेल भराय होत्यात हे बाटल्या चांगलं.
आता राखेल काय तू न-
त्याला जाखं लावायचे, राखेल बिकेल भरायचे याच्यात.
आईला खरंच बिचारी जन्माला येऊन बिचारी
ही बाटली
याच्यात काय?
पडली गडे हे.
अयो कुशल तुम्ही वया चांगली एकाला काढल्यात ह्या.
ए ही रद्दी फाटलेली पुस्तक ती काय आहे त्याच्यात?
हे वया हिची पुढचे पानं फाडले, मागचे चांगले पानं हो, कोर येत पानं मागची.
ए बाबा ती हिशोब बिशोब ठेवायला ली राहून दे.
हे पुढचे पानं फाडले, मागचे काय करायचंय?
थांब ना जरा, देतो ना तुला, थांब जरा.
काय काय घेता,
किती चांगले काय एकीकडे काढले बाई यांनी तर.
तुझ्याकडे काय आहे द्यायसारखं?
काय घेता म्हणे?
तुझ्याकडे काय आहे म्हणून द्यायसारखं?
ए थांब ना बाबा, ही देऊन दे ना.
मी सगळंच घेतो भंगार बिंगार.
हा ही घे, ही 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 चांगलं नाही बारी, याचे याचे चांगले किलो.
अयो बघ आता ही किती मोला मागाचं खुशाल इकायला काढले बाई. पाभारीच आहे पेरायचं,
ती मोडलंय ना,
याला नट नाही मोडले, तुमचं कसं काय टोक चलत नाही.
अहो हे राहिलंय का याला? हे बघा कुठं कुठं हालत आहे ते.
ही काय कुजलंय ती?
अहो याला नळ्या बसवायच्या, इथं हे दोन नट बसवायचे तर काम होईल. पाभरीच विकायला काढले एवढ्या माया मागाचं, एवढी मोठी पाभर आणली लोखंडाची, खुशाल विकायला काढले बाई.
कुठं दोन दोन नट कुठं बसणार आहे तू?
मी बसवीन पुढं बी नट आणून द्या फक्त.
ए बाबा ही घे बा, घे बाजूला तू, चल.
काय चापी त्याच्यात ती
उचला की जरा ते उचलत नाही का मला?
अरे
म- ही चापी
ए आईला
बुडी की बॉल बघत आहे, बघू का नको काही?
उचला बाजूला ठेवा जरा,
इकडं हो.
बाजूला होती पिशी ही उचकून पिशी नाही न ती तिकडे झोन मला मला काय सांगते
उचलून बाजूला ठेवा,
तिकडं हो बाबा तू.
ती नाही ही कोण टाकी नाही ही घे बाबा ही घे.
उचलून ठेवा. आणायला बरं हात होती तुम्हाला, आता उचलाय नाही होई.
बरं ही जाळ ही धर, ही चांगलं आहे आता.
ही मशनीचं काय? थांब थांब, ही मशनीचं दिसतंय
अरे ती मोटर ठेवायची काय काय त्याला काय झालंय आता? सडलंय ना ती आता, ती काय आलं किती तुटलंय ती, ओके ही सगळं तुटून गेलंय, सडकं झालंय ती.
कुठं काय झालंय याला? नाही बघू द्या मला काय झालंय याला कुठं.
अहो काय नाही झालं त्याला, ते म- सडलंय पार रावते.
काय नाही हो, फक्त इथंच एक नट निघला याचा, इथंच एक नट बघ, याला एक नट बसवला ना
त्याला इल्डिंग केली की होऊन जाईन ती.
अरे कशाला
इथं
अरे तू
डोकं खातो तेवढं तरी
जमत.
गुपणार का तू धंदा करू तू करू का नको मी?
मला बुडी की बोला हाय की विचारते तर.
घे बाजूला चल.
अ, मला बाल नाही राहिले म्हणलं ना तुला.
ह्या दोन बाटल्या ही ही सगळ्या बाटल्या
राहून द्या राहून द्या, थांबा त्या बाटल्या बी राहून द्या. रानात पाणी नेलं बरं आहे, राहून द्या.
जर ही कॅरेट आता कॅरेट तरी धर हा ही घे फुटकं ही.
अहो ते कॅरेट बरं आहे, काय बी भरायला येत.
अरे पार
कांदे पिंदे बरं होईल ना
ए अरे तू जाणार का?
तुटलंय बघितलं की हे काय काय होईन ती.
त्याला काय होतंय?
याच्यात कोंबडीची पिलं ठेवाय बरं आहे.
मला दीपू बुडी की बोल द्या.
वरून याला जाखण टाकायचं आणि याच्यात
अरे नाही म्हणतो ना, मला
अरे
कोंबडीची पिलं
बाल नाही राहिले.
लोक एक त्यातच मागे राहिले, बाकीचे काय
दी दी साईडला
ते बाकीचे तसले युपी बिहारवाले असते.
ठेवत नाही.
धर, एवढा टायर राहिलाय धर आता ह्यो. हा घे,
अहो आधी
आता काय गळ्यात गुंतवून हिंडू का मी ह्याच?
चांगला टायर आहे तिकडे गिरायक भेटेल ना तुला. एखादं गाडीवाल्याला नसला तर त्याला विकून टाक.
गाडीवाल्याला नाही, आधीला खेळायला वही अशी काठी द्यायची त्याला,
नाही नाही नाही, ह्यालाच खेळायला लावा आता, हेच टायर खेळायच्या राखीचा टायला.
अरे ए थम थम, अरे कशाला ते फुटलंय ते तिकडे विकून टाक.
आधीला खेळायला वही. अहो तुम्हाला काय पोरग त्याला नादवान की
धर येऊ.
आमच्याकडे लय चला ना भंगार म्हणा
काय
ए अरे बाबा तू काहीच नाही करून दिलं इथं बांगारा ना आमच्या तिकडे काय सोनं आहे
हाय की
आयला तुम तुमच्यासारखे लोक भेटले आम्हाला नाही लवकरच केस काढून
काय?
नाही नाही जा जा तुम्ही, आमच्यात नाही बघा.
लावायचे घर.
ए बाबा जा बाबा जाऊन दे, नको डोकं खाऊ, जा आता जाऊन दे जा.
चला आमची लय
होय रे दादा, इतक्या बायकोच्या ऐकणाऱ्यातला आहेस, कशाला बोललं मला? मोकराम रक्त आठवलं ना.
बायको लागलं म्हणजे आता ती चांगलं आहे आता मला वाटलं बांगाराचे पण तिने सांगितलं ना काय करायचं काय नाही.
तू काय बारीक काय बोळ्याने दूध पितोय, तुला कळत नाही?
काय मला कळत नाही म्हणजे.
मोकराम टाइम घातला माझा.
जा बाबा नको डोकं खाऊ
आता
एक हजार
जा.
असंच असतं बायकोचा ताव आमच्यावर काढायचं, तिला तर काय बोलता येईना.
हा बाय बायको ताव झाला का नको डोकं खाऊ, जा त्याच्या
लय आमच्याकडे. चला
काय तुझ्याकडं?
तिथं बांगारीला
काय आता किडनी देऊ का माझ्या काढून?
तू एकायची तयार तू एकायची तयार ठेव, मी घ्यायची तयार ठेवतो.
मी म्हणतोय ना हाय म्हणून.
आता माझं नको डोकं तापू तू.
त्याच्या ते सगळे काय असेल ते जा तिकडे, नको डोकं खाऊ आता. वळ बाबा जाऊन दे, आमच्यात बांधणं लागत येईल.
आता म्हणजे मी डोकं खातोय का?
होईन का नाही, वळण का नाही आज सायकल?
हेलिकॉप्टर तिला पंख बसवायचे, थांब. ते असले लोक भेटल्यावर तसंच करावं लागेल आम्हाला.
वस्तू सगळं तुम्ही विकायला काढलं तर त्याला जर मस्त काही नट फिट आणले दुरुस्त केलं तर सगळं चांगलं आहे वापरायसारखं.
कशाला आली तिथं आता? त्या बांगारवाल्याने सुद्धा लायकी काढली.
काय लायकी काढली
काय आली तू तुला आता काय वस्तू काढल्या बाजूला त्या?
तुम्ही? कुठं माया मग कारभार केला गपचूप विकायचा बांगा. बरं झालं मी लवकर आले, नाही तर सगळं विकून टाकलं असतं.
काय बोलतोय ते बांगारवाला बी पाळतराला धरण तो बायकोच्या ऐकण्याचा बांगारवाल्याने लायकी काढावा.
मग तुम्ही विकायला काय काढले वस्तू चांगले दुरुस्त करून होत्या ना,
काय ते चांगलं सगळं बांगार सडलंय ती काय काय उपयोग येणार त्यातलं?
सगळं उपयोगी साईडला काहीच नाही त्यातलं कलर फिलर
तू जर तू जर नसते आली ना उपनेर सुद्धा ऐकला असता म्या.
उपनेर खातान काय उपनेर विकून काय खातान?
काय ते चलतो का नीट? पन्नास वेळा त्याला खर्च आहे, काय चलतो का नीट ते?
थोडाफार खर्च केला सगळं न्यू कुठून करून आणला काही नाही का चला ना, काय उपनेर विकायला काढला फार.
ते केस नाही तवा जेवणाच्या ताटात येतं, केस ऐकायचे ना त्याला, केस तरी ऐकायचे ना.
मी म्हणलं बघा मला कवा ऐकायचं, तुम्ही नका सांगू कवा ऐकायचे मला केस.
त्याच्यावर आलं असतं ती गुड्डी का बालका काय खाल्लं तरी असतं. म्या
तेच बघा नुसतं, बाकीचं काय नका बघू. उपनर एक नाही तर भंगार एक नाही तर काय एक घराचे कुठं टाकाय बसले तुम्ही.
काय घराला कोण येणार आहे?
काय माहिती आई येते ना घेणारे तुम्ही बोलावले तर.
तू काहीच करून देत नाही मला मनाने.
काय करून द्यायचं?
आता बांगार काढलं लगेच आली आडवी, का दुसरं काय करायला गेलं आडी आलीच आडवी.
अहो पण त्याला कलर दिला नाही लोखंडाला, काय गंजन ती. पहिले ते काम व्यवस्थित करायची जरा.
मग सगळं करीत बसतो तू, काहीच काम नाही. त्याला कलर देत बसतो, सगळं कोटाने करीत बसतो.
इकायला बरं सुचलं तुम्हाला करायला, कलर दिला तर काय होईल?
आता ती सडलंय म्हणलं त्याला ऐकायचं नाही, मग काय करायचं?
सडलंय का ती? कलर उद्या आणून द्या, कलर देते मी त्याला, सगळं नटाफिट आणून द्या, सगळं दुरुस्त करून देते मी. कसं चलत नाही
ती केस आण पहिले, ते इथंच असून पलीकडे गेलाय तेव्हा तिथं केस तरी ऐकू असते ना ते आण ना, का उपनेर ऐकायला सांग बोलू त्याला माग.
मला ऐकायचे केस. अहं. काय खातं उपनेरी इकून?
काय त्याच्या वाचूनच गुतलंय का सगळं? तो बंदच झालाय ना सध्या, काय आहे त्याला?
उपनेरी का तुम्ही नाही हाय ते सगळं इकून टाक, काय ठेविता तरी तुमच्या तुमच्या डोक्याला कटकट.
नको डोकं खाऊ भाऊ, बायांच्या नाद लागला ना लय अवघड आहे बोया.
काय नाही अवघड, तुम्ही मनानेच कारभार करता म्हणून अवघड होतं.
कोणतंच काम माया मानाने करून देत नाही.
काय मनाने मलाच टाका इकून त्यापेक्षा.
तुला कोण घेणार आहे मायाशिवाय?
कोण घेणार आहे म्हणजे? कोणी घेईन, कोणी घेईन.
आणि आहेत काय तो यात? कोण घेणार आहे? बस शांत, काही बोल नको.
चला ही उचला, जिथे होती तिथे ठेवा.
तू ये ना त्या बांगारवाल्याला नाही देऊन दिलं, तू तुझी कुठं साईडला तिकडं खप करायचं आणि तिकडं खप करून टाक, मला सांगू नको. ती माझ्यासमोर नजर नाही पडलं पाहिजे.
तुम्ही काढले आणि जिथे होते वस्तू ठेवून द्या, मला कुठे ठेवायची ते ठेवून.
मी बांगारवाल्याला बोलीन परत, ती तुझ्या पद्धतीने कुठं ठेवायचं ना तिकडे व्यवस्थित ठेवून दी, मला समोर नजर पडलं नाही पाहिजे.
काय बाई, काढलं तर काढलं, आता ठेवायचं एवढं जड जड वस्तू लागा की ठेवू?
मी बांगारवाले लिखून टाकीन, तुला ठेवता आले ठेव, नाही तर ठेवू नको.
एवढं भांगार काढू तिकडे रानात काही काम झालं असतं, इथं पंचायती करूस तर एवढ्या भांगार इकन कुठं काय कर काढाय बरं जमलं त्यांना.
कायला ती सडकी घाण ठेवायची मी म्हणतो, पण
मग काय करायचं?
नको डोकं खाऊ, जा ती ठेव, बघू तुम्ही माझ्या उद्योग.
ठेवू लागा किती इतके जड जड वस्तू, चालेल निघायला लगेच आता बोंबलत कुठं. काढायला बरं जमलं, ठेवायला बरं नाही जमत.
थांब ना, ऐक ना, मला तुला एक बोलायचं होतं.
काय बोल ना.
की बाबा हेच का बायकोच्या ऐकणाऱ्यातला काय रे?
त्यांच्याकडून आधी लागला तू सकाळ सकाळ दरिंदर लोकांच्या नाला सगळ्या अख्ख्या वस्तीवर त्यांची चर्चा आहे.
अरे मला माहीत असतं तर कशाला गेलो असतो. बाबांनी म्हटलं लय भंगार काढलं होतं का, लय होतं लोखंड आणि तीन, पण ते ऐकायले बाय आले आणि ते सगळा राडाच झाला.
काय काय काढलं त्यांनी इकायला बाय आली मध्ये ती मला बी बोला ती फडा फडा फडा, तिला काय कळत आहे तेव्हा
अगोदरच दिसती जरा ती
सगळं असं पदराला धरून बसले वगैरे असतंय. काय सांगायचं ते जसं रिमोट आणि ही टीव्ही सगळं त्याच्यावरच खेळ आहे त्यांचा.
पदराला बांधलेला,
तिने रिमोट सारखं काम करायचं फक्त.
म्हणजे नाही दुरीवरचं माकड आहे म्हणायचं.
हा तसलंच आहे.
<laughs> तर ती
तुला असलेच भेटत असते ना रोजच?
असले आता मला तरी काय माहित, तू तुझ्याकडे बघून मी काय सांगू नेमका कसा आहे ते माणूस.
नाही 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 असले विचित्र नुसतं ये ये जा.
लय ना या या ती नाही होय गाणं काहीतरी, तसंच खेळ झालाय आमचा.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. असले गिरायक सापडले हो, आम्ही नाही का दानाला लागायचो, तर आमचं भंगार गोळा करायचंच राहिलं बघा.
आजचा व्हिडिओ आमचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा.
आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.